ज्योती मल्होत्रा जी यूट्यूबर होती, ती पाकिस्तानी हेरगिरांच्या जाळ्यामध्ये पकडली आणि पाकिस्तानी वकिलातले काही जणं होते त्यांच्या संबंधात ती आली आणि तिथे एक डॅनिश नावाचा माणूस होता ज्याच्या ती प्रेमात पडली, अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आणि त्यांनी तिला मग अनेकांना भेटवलं. पाकिस्तानमध्ये तिला पाकिस्तानमध्ये घेऊन जाण्यात आलं आणि तिने पाकिस्तानमध्ये ज्यावेळेला सगळीकडे ट्रिप केली आणि सगळीकडचे व्हिडिओज प्रकाशित केले, तर त्यावेळेला तिला पाकिस्तानविषयी मोठ्या प्रमाणात प्रेम वाटू लागलं आणि तिला वाटलं की पाकिस्तान हा खरोखरच चांगला देश आहे आणि त्याच्याशी आपण मैत्री करायला पाहिजे वगैरे. ती म्हणते की गुरुद्वारा, मंदिर सगळे रस्ते उघडायला पाहिजेत आणि त्यांना सगळ्यांना व्हिजिट करता आलं पाहिजे वगैरे. म्हणजे थोडक्यामध्ये ती पाकिस्तान हेरगिरीच्या कंप्लीट जाळ्यामध्ये अडकलेली होती. <clears throat> आणि तिचं आपण जर तिचं बालपण बघितलं ते दुःखात गेलं होतं. आईबरोबर नव्हती, वडील तिच्यापासून वेगळे झालेले होते आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला ती मोठी झाली आणि यूट्यूबर वगैरे बनली तर त्यावेळेला तिला प्रेमाची गरज होती आणि ते तिला म्हणजे ज्याला म्हटलं जातं की म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात तिला फसवण्यात आलं. आणि ज्यावेळेला एखादा हँडसम माणूस प्रेमात पडतो तर त्यावेळेला आपण खरोखरच प्रेमात पडतो आणि तिला म्हणजे त्या माणसाच्या प्रेमात पडल्यामुळे ज्याला हनी ट्रॅप असं सुद्धा म्हटलं जातं, ती पाकिस्तानकरता वेगवेगळी कामं करत होती. तर आता तिने काय कामं केली हे ऑपरेशन मीर जाफरमध्ये पुढे आलेलं आहे आणि पुष्कळशी माहिती दिली, तिच्या लॅपटॉपमध्ये होती, तिच्या डायरीमध्ये होती वगैरे वगैरे. परंतु मला वाटतं अशा प्रकारचे जे हेरांचं जाळं आहे हे आपण उघडून पाडलं पाहिजे, कारण तिच्याशिवाय अनेक जणं होते. आणि असं म्हटलं जातं हे जे वेगवेगळे भारतीय जे जाळ्यामध्ये अडकतात पाकिस्तानच्या, हे 3 Wsमुळे अडकतात, विमेन, वाईन आणि वेल्थ. तर या सगळ्यांना शोधलं पाहिजे इंटेलिजन्स ब्युरोच्या मदतीने, रॉच्या मदतीने आणि त्यांना पकडून शिक्षा द्यायली पाहिजे. आणि याच्याशिवाय आपली जी कॅन्टॉन्मेंट्स आहेत त्याच्या आजूबाजूला जी आपली गस्त आहे.